अकोले नगरपंचायत हद्दीत दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जी जी कामं झालीत त्या कामांचा दर्जा हा अत्यंत निकृष्ट दर्जा आहे. त्या कामाच्या संदर्भामध्ये जी वाळू, सिमेंट, रेती वापरायला पाहिजे होती त्याचं प्रमाण अत्यल्प वापरलेलं आहे आणि त्यामुळं अत्यंत अल्पावधीतच हे रस्ते उखडायला सुरुवात झालेली आहे. तसं जर बघितलं तर खैरेशिव मार्ट ते देवठाण रोड हा रस्ता अगोदरचं जुनं कॉन्क्रिटीकरण काढून, माती काढून बनवला गेला. परंतु मी जिथे उभा आहे ती जुनी स्टेट बँक ते सोसायटी कॉम्प्लेक्स आणि सोसायटी कॉम्प्लेक्स ते आंबेडकर नगरातून देवठाण रोडला जो मिळणारा रस्ता आहे याचं कोणतंही जुनं कॉन्क्रीटीकरण काढलं नाही आहे. त्या जुन्या कॉन्क्रिटीकरणावरती नव्याने कॉन्क्रिटीकरण टाकलं आणि रस्ता झाला असं दाखवलं गेलेलं आहे. वास्तविक दलित वस्ती सुधार योजनेच्या निधीचा हा दुरुपयोग आहे. दलित वस्तीला ज्या सुविधा देणे गरजेचं होतं त्या गरजे सुविधा नगरपंचायतीकडून मिळत नाहीत. या परिसरामध्ये असलेली पाणी पुरवठा पाईपलाईन ही जवळपास ग्रामपंचायतीच्या काळात 70-80 सालातल्या काळाची पाईपलाईन आहे. ती जमिनीपासून खाली 7 फूट खोल आहे. पाण्याचा दाब अत्यंत कमी दाबानं पाणी येतं. वास्तविक या सर्व रोडचे कामं करत असताना पहिल्यांदा नळ पाणी पुरवठा योजना करायला पाहिजे होती, तदनंतर गटर करायला पाहिजे होती आणि तदनंतर रस्ता करून साईडला पेव्हिंग ब्लॉक टाकायला पाहिजे होते. परंतु नगरपंचायतने पहिल्यांदा रस्ता केलाय, गटर केली, रस्ता केला, साईडला पेव्हिंग ब्लॉक टाकलेत आणि पाईपलाईन आहे तशीच आहे. आज जर आम्ही सीओ मॅडमला बोलायला गेलो, मॅडम म्हणतात आम्ही साईडच्या पेव्हिंग ब्लॉक खोलू आणि पाईपलाईन करू. म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था अकोले नगरपंचायतची आहे. या कामाचा दर्जा अत्यंत खराब दर्जा आहे. संबंधित ठेकेदारांना हा जो चढ झालेला आहे हा चढ काढावा, याचं पुन्हा एकदा खालचं जुनं कॉन्क्रिटीकरण काढून या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करावं अशी आमची माफक मागणी आहे.